तर चला तर मंडळी, चप्पल अजून खाली आलेली नाहीये, तर आपणच आता पुढे जाऊ आणि चप्पल शोधण्याचा प्रयत्न करू. तर या झाडीमधनं आपल्याला जावं लागतंय. तर चला चला तर मंडळी, तर बघूया चप्पल कुठं भेटते का. सुभाष काका ऑन फायर आणि चप्पल गेले गावाला न चेन पडेना आम्हाला, अशी गत झाले आणि चप्पल अजून कुठं दिसत नाहीये. चला तर बघूया. हे बघा, एवढा डेंजर विषय इथं. हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये. तर आता आम्ही आलो आहोत कपारी वॉटरफॉल या ठिकाणी. तर आमचं वनभोजनाचं नियोजन आहे, आम्ही वॉटरफॉलला एन्जॉय करायला आलेलो आहेत, सर्वजण आहेत. तर तुम्ही बघू शकता क्लास. हे आमचे हिरे काका आहेत, अश्विन जाधव आहेत, हा हे आमचे सबस्क्रायबर आहेत, हे आमचे आमच्या काकी आहेत.
आताच केस पिकायला लागली.
काय दिसतात आज लाल साडी घातली, काय भारी दिसतायत हा. आणि या आमच्या उषा काकी आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे आमचे मुकादम आहेत. मुकादमच्या कमराचा पार सांधा वाकडा झाला. हे आमची ताई आहे.
अहो ह्या नाला गावला चांगला प्रकरण घडलाय.
तर तुम्ही बघू शकता सगळे जण एक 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 फंटर बघायला भेटणार आहेत. आणि हा आमच्या गावचा नजारा आहे. इकडं कृष्णा व्हॅली आहे आणि ही इकडं Khopoli आहे, सुंदर अशी Khopoli. ते तिकडं गगनगिरी आश्रम, तर तुम्ही बघू शकता. आणि हा इकडे कपारी वॉटरफॉल आहे, कपारी वॉटरफॉल तुम्ही बघू शकता. तर चलाच थोड्याच वेळामध्ये पुढे आपण बघण्यात येत आहे. चला तर अजून अजून आपले मेंबर येत आहेत, तर आपल्या मेंबरांना आपण भेटायला चाललोय. मी काय केला, मी कोणता विश्वासघात केलाय? चला तर मंडळींनो, तर आपण चाललो आहोत आता. खाली मेंबर आपले येत आहेत, तर त्यांना आपण आणण्यासाठी चाललेलो आहेत. ते सुद्धा आपल्या सोबत येणार आहेत. तर जाम मजा येणार आहे या ब्लॉग मध्ये, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, जाम हसायला भेटणार आहे तुम्हाला. एकदम फायर झोन मध्ये आहेत सगळे. पद्धतशीर काम आहे, पद्धतशीर कार्यक्रम आहे. तर बघू शकता Khopoliतील नामांकित या नामांकित गायकवाड, पप्या गायकवाड, बॅनर लावले मध्ये त्यांचं खोपोली शहरामध्ये नाव आहे. तर ते आमच्या समवेत तर अभिजित वासुदेव फडके. तर हे आमचे सुभाष काका बघा कसे माला मालात ना चढतायत.
विनोद भाऊ सोनवणे.
येस, ये बघा या. कसं काय मंडळी, कसा वाटतंय? तर हे आमचे काका आहेत, त्यांच्या रस्त्यांना वाटा चुकाला ना, त्या चुकाना वाट्याना वाटाना चुक ना पार केंगोडा. तर कसं काय मंडळी, कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त.
हा,
छत्री कोणाची इथे सकाळची?
तर आता आपण या वॉटरफॉलला चाललेलो आहे, तर तुम्ही बघू शकता. तर चला. तर आपण या वरच्या अंगाने चाललेलो आहे, वरच्या अंगाने चाललोय वॉटरफॉलला. आणि ही आपली पब्लिक खालच्या अंगाने येते, खालच्या अंगाने पब्लिक येऊला ना, खालच्या अंगाने पब्लिक जाऊला ना, बिसा ना हेरूला, हेरू ना बिसा. बघा तुम्ही वॉटरफॉल बघू शकता काय व्ह्यू. तर आमचे दोन पार्टनर आहेत, तर अभिजित वासुदेव फडके, मुक्काम पोस्ट खानाव यांचं या खोपोली नगरीमध्ये स्वागत झालेलं आहे. आणि प्रकाशनगरच्या डोंगरामध्ये ते आलेत, खानावरून थेट प्रकाशनगरला. तर चला, तर एन्जॉय करण्यासाठी आम्ही सगळे आलेलो आहेत. हा कपारी वॉटरफॉल आहे, तुम्ही बघू शकता काय वॉटरफॉलची मजा आपण सगळे घेणार आहोत. तर मंडळीनो चला, आता आपण चाललो आहोत वरती. आपले सर्व मेंबर वरती आहेत, अर्धी लोक आलेली आहेत, तर दोन लोक फक्त खाली आहेत आणि आता आपण पण वरती चाललेलो आहेत. तर चला, पुढे जाऊन भरपूर मजा येणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तरी आमची ताई तराडे.
4000 रुपये खर्च वाचत तसा पण.
तर तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम भारी, मस्त. आम्हाला लय मस्त वाटतंय.
भूक लागली, आतड्या एक झाल्यात, आतड्या एक झाल्यात.
आम्ही 12 वाजेपासून आलोय, बसलोय.
आणला ना.
कसं आहे स्नॅपचॅट मध्ये का?
पत्रावळे कुठे? कुठे पत्रावळे पाठवून दिले होते ना? नाही रे.
पप्प्याकडे काय नाही.
अरे पण पत्रावळे आणलेत ना आपण.
कोणी आणल्या? आम्ही दोन बॉटल्या आणल्या.
पप्प्याच्या हातात पत्रावळे नाही येत रे.
मग नसेल आणि चला.
पायाला दुखापत झाले तरी सुद्धा फोटो काढण्यासाठी आले, तर तुम्ही बघू शकता. तर तुमचं काय म्हणणे आहे या पार्टीबद्दल?
पार्टी तर झाली चांगली, पण भाऊने जरा आमचा टायमाचा खोळंबा केला.
चालायचं मित्रांनो, हे काय होतच असतंय, तुम्ही बघू शकता. तर चला तर मंडळींनो, तुमचं पुन्हा मी स्वागत करत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता आपला ब्लॉग चालूच आहे. तर तुम्ही बघू शकता की हा इकडं कमल वॉटरफॉल आहे, कमल वॉटरफॉल आहे. त्याला कपारी वॉटरफॉल म्हणून पण ओळखला जातो. गुगलला त्याचं कपारी लोकेशन म्हणून येत आहे. तर तुम्ही बघू शकता, तो तिकडे आमचा फुटबॉल खेळायचा ग्राउंड आहे खाली. हा समोर एक कृष्णा व्हॅली आहे, बरोबर. आणि इकडं गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे. हा तिथंच आहे. तर आपण रायता बघायला. तर हे आमचे फेमस बॅनर ऑपरेटर खरे पत्रवाले तर आले आहेत पावसाचं नियोजन करायला आणि छत्री घेऊन जेवायला लागलेत. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलंय का? नाही केलं, नाही केलं अजून. Anand Shinde Vlog म्हणून चॅनल आहे, तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रायटा रायटा का आता आता रायता तसाच का? तर ह्या आमच्या अध्यक्ष बाई होत्या, आमच्याकडून खोटं वधवून घेतलेलं आहे, खोटा करून खोटी पॉलिसी. ही पॉलिसी बघा, ही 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 पॉलिसी तुम्हाला भेटलेली. तर ही पॉलिसी खोटं सांगून पॉलिसीचं पैसे घेतलं. तर आले आहेत पावसात भिजाला ना, इथं छत्री घेऊन खायला लागलेत, कोण रेनकोट घेऊन खायला लागलाय. तर तुम्ही बघू शकता. तर रायता रायता हे पलसाच्या पानावरती जेवताना आमचे सुभाष काका, हे आमच्या मुकादम मुलं ही पार्टी सक्सेस झालेली आहे. हे आमचे फेमस बॅनर,
फोन उचलला असता ना तर आपल्याला नाही मजा करायला भेटली असती.
हे आमचे काका पहिले जेवणाला घसरलेत. कधीपासून उपाशी आहेत? कधीपासून उपाशी आहेत?
12 वाजेपासून.
काय म्हणणे?
एक नंबर बिर्याणी, तंदुरी तंदुरी.
एक नंबर. किती वाजल्यापासून उपाशी आहे?
10 वाजेपासून.
तसं इडली वडा खाल्ला होता मी.
तुमचं काय म्हणणे आहे?
तो बघ. हा बघ.
एक नंबर बिर्याणी.
अरे नको, बांधून ठेव, बांधून ठेव, बांधून ठेव, लगेच बांधून.
काका काय होतंय?
बरं वाटतंय. आता हा बॉक्स आणला नाही का?
तर चला तर पहिले पहिले जेवून घ्या. आणि इथं सर्वजण आम्ही आता जेवायला बसलोय. आमची न भिजताच इथं पार्टी चालू झालेली आहे. सकाळपासून सगळे उपाशी पोटी बसलेले आहेत. काय म्हणणे आहे तुमचं सर्वांचं? चांगले बोले, चांगले बोले, चांगल्या बोले, जंगलात आलंय. चांगल्या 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 चांगल्या. तर अशा प्रकारे आता आमचं जेवण झालेलं आहे. तर जेवण केलं आम्ही. आता जेवण करून आम्ही चाललो आहेत वॉटरफॉलला भिजण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे आणि मुसळधार पाऊस पडत आहे आणि एकदम मुसळधार पाऊस आहे, एकदम पाऊस मुसळधार मुसळधार पाऊस आणि पावसात मुसळधार. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही नवीन असाल तर आमच्या ब्लॉगला कंटिन्यू करा. सगळेजण एकदम खुश आहेत, आनंद आहे. भुकेले होते पण भुकापोटी त्यांचा वासानीच त्यांचा पोट भरलेला आहे. आणि आमच्या ह्या अध्यक्षबाई तुम्ही बघू शकता. काय
त्यांची चप्पल आहे तशी.
तर आमचे हे वासुदेव दादा बाटलीवाले आणि ते आमचे सुभाष काका तिकडे खाली गेलेले आहेत. ते आमचे हिरे काका तुम्ही बघू शकता.
अरे पडलेलं बघितलं का?
तर हा आमचा खानावचा अभिजित पाटील. तर आम्ही इकडे खाली वॉटरफॉलला आता जाणार आहेत. तर हे आमचे कुत्रा संघटना, कुत्रा संघटना. हा लिंबू ना लिंबू लिंबू, अरे हेरी चिंबोरा चिंबोरा ना हेरी. हा कसं वाटतंय आता, कसं वाटतंय? घर घर वाटतंय.
चिकट आहे, तिथून वहिनी चिकट आहे का?
हाय.
काय वाटतंय?
मस्त.
जेवण कसं होतं?
एक नंबर. तंदुरी बिर्याणी.
हा तंदुरी. ए आहे त्याला आते कुठे आला? आते त्याला.
ए त्याला ए ये छाया ये. नको नको या या. माझ्यासारखीच चप्पल आहे तुमची. कुठं घालायला पाहिजे होती. चला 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 ए चल ये ये.
चला तर डोंगराळ भागात ना उतरत असताना सर्व कंपनी तुम्ही बघू शकता, सगळे मेंबर.
हळू हळू उतरा. काय विषय ना, तुम्ही पडले तर विषय वेगळं आहे ना, तिचा नवरा आहे ना. हळूहळू या, पाय सरकतो, हळूहळू या.
तर या कठीण प्रसंगामधून आणि ह्या असल्या खडतर भागामधना तर हे आमचे मेंबर उतरत आहेत. खाली बस, खाली बस. तर कसं काय मंडळी, तर हे सगळेजण उतरतायत इथून हळूहळू खाली. आणि हा इकडं कपारी वॉटरफॉल आहे, तुम्ही कपारी वॉटरफॉल बघू शकता. तर हा आपल्या वाटेचा खडतर प्रवास आहे. तर नक्कीच मी मित्रांनो माझ्या ब्लॉगला तुम्ही भरभरून प्रेम द्या आणि माझ्या ब्लॉगला तुम्ही सर्वीकडे फेमस करा. आणि तुम्ही सुद्धा हा ब्लॉग बघून नक्कीच आमच्या वॉटरफॉलला या आणि वॉटरफॉलची मजा घ्या. तर नक्कीच तुम्हाला आवडेल की आमचा वॉटरफॉल कमल वॉटरफॉल. आम्ही तर गाववाले आहेत, आम्ही गाववाले असून यांना कमल वॉटरफॉल बोलतो, बाहेरची लोक यांना कपारी वॉटरफॉल बोलतात. तर चला चला आता ज्या ठिकाणी आपल्याला भिजायचं आहे ते ठिकाण आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत. तर चला तुम्ही बघू शकताय, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर कसं काय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. माझा यूट्यूब चॅनल आहे, तर मी तुम्हाला सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करेन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं हे भिजण्याचं ठिकाण आहे, तुम्ही बघू शकता की भिजायला इथं चांगली जागा आहे. आणि हा वॉटरफॉलचा लुक आहे, काय लुक वाटतोय बघा तुम्ही. तर अशा प्रकारे सर्वजण वॉटरफॉलचा मजा घेतात.
अरे वाहून जाईल. काय फोटो काढते?
तर आमचे अजून मेंबर आलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता आमच्या मेंबर. हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं पुन्हा माझं स्वागत आहे. तर ब्लॉग आपण कंटिन्यू करत आहे. तर बघू शकता आपले मेंबर सगळे, आपली मंडळी आहे. ओ! हे आपला वॉटरफॉलचा लुक बघा, तुम्ही बघू शकता. या थंडी ना कापरा कापरा ना थंडी. तर बाकीचे मेंबर आपले आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. सर्व आपले मेंबर आहेत, त्याचे बसले, फुल वॉटरफॉलची मजा घेतात. आयुष्य एकदाच भेटतं माणसाला आणि त्या आयुष्यामध्ये चांगलं राहणं आणि हसून खेळून राहणं हे खूप महत्वाचं असतं. आणि त्याच जगण्याचा आनंद काय असतो हे आम्ही सर्वांनी दाखवून दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आमचे सकपाळ काका. आता वळायला लागल चुना चुना तुझा काना म्हणा पुन्हा. मोबाईल आहे तुझा.
तर थोडासा खडतर प्रवास करून आपल्याला फायनली चप्पल भेटलेली आहे. तर आता ही चप्पल आपण त्या खालच्या वाटाकडनं आलो होतो, ती चप्पल तिकडून सुटली होती. ते बघा, ते आमचे मेंबर, त्यांची चप्पल आहे. हे उभे आहेत ना, त्यांची चप्पल आहे. तर फायनली चप्पल भेटलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, बघा. ए, चप्पल चप्पल, ए ए ए चप्पल, अ चप्पल, ए ए ए चप्पल, अ ए चप्पल. तर त्यांना खूप. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मी तुम्हाला सांगतो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम द्या. चलो tata, bye bye, see you.